हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्व? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. माझ्या पद्धतीने मी स्पेशल चिकन मसाला कसं करते तर ते बघूया. तर पुढे दाखवतेच मी कसं करायचं. तर इथे चिकन घेतलं आहे, स्वच्छ एकदम दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायचं आहे चिकन आणि त्याला मॅरिनेट कर करायचं आहे एक म्हणजे अर्धा घंटा तरी करायचं आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. तर इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, गरम मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतलं आहे, परत जो माझ्याकडे वर्षभरात साठवणीतील काळं तिखट असतं ते घेतलं आहे, परत धने पावडर घेतलं आहे आणि दही घेतलं आहे आणि मीठ, हळद, हे सगळं आपण लावून मस्त चिकनला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. अर्धा घंटा तरी ठेवायचं आहे आणि मस्त असं मॅरिनेट केल्यानंतर चिकनमध्ये जे मसाले आहेत त्याचा स्वाद उतरतो असं म्हणतात. तर मस्त असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आणि जो कुठला आपल्याकडे चिकन मसाला असेल, म्हणजे कुठलाही असू देत, तो टाकायचा आहे. आता आपले सर्व मसाले टाकल्यानंतर त्यामध्ये दोन चमचा दही आणि अर्धा लिंबू टाकायचा आहे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण चिकनला लावायचं. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याला अर्धा घंटा तरी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजेच मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि मी कशा पद्धतीने करते स्पेशल चिकन मसाला असं, तर त्याला फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं आहे ते बघूया. तर येथे मी खडे मसाले घेतलेत, तर त्यामध्ये हे बघा, जे कुठले आपल्याकडे खडे मसाले असतील ते घ्यायचं दोन दोन प्रमाणानुसार. आणि येथे जिरे पण घेतलेत आणि धने दाखवायचं माझ्या ध्यानातच नाही राहिलेलं, तर मी एक चमचा धने पण घेतले आणि चांगला वास सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं हे खडे मसाले. आणि चांगला वास आला की समजायचं आपले मसाले चांगल्या परतल्या गेलेत आणि ते लागलेच काढून घ्यायचेत. आणि मी हे धने भाजताय म्हणजे जे आपण मसाले घेतले ते भाजे भाजण्याच्या आधी मी हे सात ते आठ काजू भिजत घातलेले आणि असं मस्त कांदा फ्राय करून घेतलेला तेलामध्ये, दोन कांदे घेतलेले. तर आता हे खडे मसाले आधी मिक्सरला वाटून घेणार आहे, कारण आपण सगळंच एकत्र वाटायला लागलं की हे खडे मसाले वाटले जात नाही, म्हणून मी आधी कोरडे मसाले वाटून घेते. आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असे माझे बारीक वाटून झाला आहे मसाला, तो जो मी खडे मसाला वाटला आहे तो. तर आता इथे कांदा तळून घेतलेला आहे तो टाकायचा. त्यानंतर त्यामध्ये जे काजू आपण भिजत घातलेले ते टाकायचे आणि लाल तिखट टाकायचं, म्हणजे आपल्याला जे जे मसाल्यामध्ये टाकायचं आहे फोडणीमध्ये तर ते टाकायचं. लाल तिखट घेतलं आहे मी इथे. आणि जो आपण बिर्याणी मसाला थोडासा ते मॅरिनेट करते वेळेस घेतलेला, तर आता परत त्यामध्ये थोडासा टाकते आहे. आता माझं मिक्सरमधनं वाटून झालं आहे, तुम्ही बघा मस्त असं थोडंसं पाणी टाकून मी वाटून घेतलं आहे. मस्त असं एकदम सॉफ्ट झाली आहे माझी पेस्ट बनून. तुम्ही देखील अशाच प्रकारे पेस्ट वाटा, त्यानं काय होतं ग्रेव्हीला एकदम छान थिकपणा येतो आणि एकदम एकजीव असं ग्रेव्ही, कुठे पाणी पाणी दिसत नाही, खूप छान ग्रेव्ही बनते.
आता मसाला वगैरे सर्व वाटून झाला आहे, फक्त फोडणी द्यायची होती. तर आता इथे चिकन मी थोडंसं कमी गॅसवरती शिजवून घेणार आहे. तर फोडणीसाठी मी कढीपत्ता टाकला आहे दोन चमचा तेलामध्ये, कांदे टाकलेत उभे कट करून आणि चांगलं त्याला परतणार आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत परतायचं आहे आणि कांद्याचा कलर चेंज झाला की आपण त्यामध्ये चिकन टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चांगलं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये एकदम किंचित शिजण्यापुरतं पाणी टाकायचं. जे आपण भांड्यामध्ये मॅरिनेट करायला ठेवलेलं चिकन त्यामध्येच थोडंसं गरम पाणी करून त्यामध्ये सोडायचं आहे आणि दहा मिनिट झाकून त्याला कमी गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. म्हणजे दहा मिनिटात आपलं चिकन एकदम छान असं शिजलं जातं. चिकनला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता माझं चिकन शिजून झाल्यानंतर त्याला फोडणी द्यायची होती. तर कसं करायचं तर ते बघूया. तर इथे दोन चमचा तेल घेतलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण जी पेस्ट वाटून घेतलेली तर ती टाकायची आहे आणि कमी गॅसवरती चांगला मसाला पूर्ण टाकून झाल्यानंतर चांगला मिक्स करायचा आहे, परतायचा आहे. जोपर्यंत त्या मसाल्याला तेल सुटत नाही तोच तर परतायचं आहे, मस्त असं परतायचं आहे. आणि तेल सुटायला लागलं की त्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट परत एक चमचा टाकायची मस्त आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असं आपल्याला वाटलं की मसाला शिजत आला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाणी हे गरमच घ्या. आणि चांगलं मिक्स केल्यानंतर पाच ते दहा मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे त्याला तेल सुटतं आणि मसाला एकदम छान शिजला जातो. तर आता इथे बघा मस्त असं माझा मसाला शिजला गेला आणि वरती तर्री पण आली. आता थोडंसं किंचित मीठ टाकते आणि नंतरून आपण जे चिकन मस्त शिजवलं तर ते टाकून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करायचं आहे. आणि तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल, ग्रेव्ही तर करूच नका, अशाच पद्धतीने करा. जास्त ग्रेव्ही केली की चांगलं लागणार नाही. अशा पद्धतीने कराल तर चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागेल. तर माझं बनवून तयार आहे. आणि सर्वात शेवटी आपण कस्तुरी मेथी चोळून वरतून टाकायची आहे आणि कोथिंबीर देखील टाकायची आहे. तर माझी भाजी बनवून तयार आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे घरी तयार करून बघा. माझ्या घरात जर केलं तर पुरतच नाही आम्हाला चिकन. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने घरी करून बघा. जे न खाणारे त्यांना पण आवडेल, वासच बघून त्यांनी खायला मागतील हे नक्की. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा. आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर तसंच न जाता प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि पुढे जेवढं होईल तेवढं शेअर करा. तुम्ही शेअर केल्यानं मला काय होईल, उत्साह येईल परत नवीन नवीन असे तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला. तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.